अमरावतीच्या ऐतिहासिक नेहरू मैदानात महानगरपालिका इमारत हलवण्याच्या निर्णयाला भाजपचा तीव्र विरोध. भाजप नेते खासदार डॉ. अनिल बोंडे म्हणाले, मैदाने वाचली पाहिजेत, वारसा जतन व्हावा. नेहरू मैदान गिळंकृत करण्याचा निर्णय रद्द करा, नाहीतर जनआंदोलन उभारू. मैदान फक्त खेळासाठी नाही, इतिहासासाठीही.
निश्चितपणे ह्या मैदानाचं संरक्षण करण्याकरता आणि खासदार या नात्याने पुढे जो कार्यक्रम आखायचा आहे, मैदानाची स्वच्छता करणे, मैदानाचं संरक्षण करणे, तिथे विविध कार्यक्रम घेणे, दिवाळीच्या वेळीसुद्धा त्या मैदानाचं सुशोभीतकरण करणे, त्या शाळेलाही सुशोभित करण्यासाठी आग्रह करणे आणि हा आग्रह आम्ही पालकमंत्र्याकडे सुद्धा करणार आहे. त्यासोबतच माननीय मुख्यमंत्री उद्या येतात आहे, त्यांना सुद्धा निवेदन देऊन की मैदानाच्या जागेवर असं कमर्शियल कॉम्प्लेक्स करण्यात येऊ नये. मधल्या काळामध्ये एक अजून वावटळ उठले होते की तिथे हॉकर झोन करायचा,
पार्किंग दोन्ही, पार्किंगचंही होतं.
हा नंतर होतं पार्किंग झोन करायचं. म्हणजे जे नेहरू मैदान कोणत्याही मार्गाने नष्ट करायचं असा काही विडा कोणी उचलला आहे का हे कळायला मार्ग नाही. आणि म्हणून ठरवलं आहे की पुढच्या समोरच्या पिढींना आपण मागच्या पिढीने जसं आपल्याला ते मैदान दिलं तसं आपण ते मैदान पुढच्या पिढीपर्यंत तरी सोपवलं पाहिजे, सातत्यानं राहिलं पाहिजे. यासाठी जनजागरण करण्यासाठी आपण मोहीम चालवणार आहे. आणि नेहरू मैदानच नाही तर शहरातले सर्व मैदान संरक्षित करण्याचा संकल्प आपण घेतलेला आहे, पक्षाने घेतलेला आहे, भारतीय जनता पक्षाने घेतला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शहरामध्ये जे लेआउट होतात, लेआउटमध्ये खुल्या जागा सोडल्या जातात, परंतु त्या खुल्या जागा सुद्धा असं आढळलेलं आहे की अनेक लेआउटमध्ये त्या खुल्या जागा सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिक्रमित केल्या जातात. तिथे मुलांना खेळण्यासाठी जागा राहत नाही किंवा उद्यानासाठी जागा राहत नाही. तर त्या गोष्टीवर सुद्धा किंवा त्याचंही कमर्शियलायझेशन मोठ्या प्रमाणात केलं जातं. काही ठिकाणी तर असंही आढळून आलेलं आहे की त्या लेआउटमधल्या खुल्या जागा सुद्धा त्या लोकांनी विकण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा त्यावर घरं बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळं जेवढ्या काही खुल्या जागा असतील महानगरपालिकेच्या लेआउटमध्ये त्यासुद्धा संरक्षित केल्या गेल्या पाहिजे. आणि हे जे परंपरागत असलेले मैदान आहे ते मैदान निश्चितपणे वाचवले पाहिजे आणि निगा राखली पाहिजे. आणि त्यामध्ये पालकमंत्र्याच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून सुद्धा त्याची जबाबदारी निश्चितपणे निश्चित केली पाहिजे.
पहा, आपल्याला आठवत असेल की जिल्हा स्टेडियमवर मी पालकमंत्री असताना एक आदेशच काढला होता आणि तो कंटिन्यू केला की जिल्हा स्टेडियमवर कोणतंही लग्न किंवा रिसेप्शन किंवा कोणती प्रदर्शनी होऊ नये, ते पूर्ण खेळण्यासाठी असावं आणि ते कायम ठेवण्यात आलं. तसंच हे मैदान सुद्धा अतिशय चांगल्या तऱ्हेने खुले राहावे, त्यावर कोणतंही बांधकाम होऊ नये, कोणतंही स्ट्रक्चर होऊ नये, पार्किंगसाठी सुद्धा ते वापरू नये, ते सभांसाठी, संमेलनासाठी, प्रदर्शनासाठी, शहरातल्या सांस्कृतिक ॲक्टिव्हिटीज म्हणजे कार्यक्रमासाठी ते राखून ठेवण्यात यावं, एवढी संकल्पना या माध्यमातून मांडतोय. निश्चितपणे अमरावती महानगरपालिकेचा त्याचप्रमाणे शासनाचा सकारात्मक दृष्टिकोन राहील.